परिसरात गेल्या 8 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. ऐन उन्हाळ्यात पावसाची संततधार सुरू झाल्यामुळे सृष्टीचं सौंदर्य बदललंय. डोंगर रांगा हिरवाईने नटू लागल्या आहेत आणि chandoli परिसरातील सर्वात मोठा उखळूचा धबधबा तर संततधार पावसामुळे पावसाळ्यापूर्वीच प्रवाहित झालेला आहे. तर ही नयनरम्य दृश्य सांगलीतल्या shirala तालुक्यातून पुढे येत आहेत. सर्व धबधबे आता प्रवाहित झालेले आहेत आणि हे धबधबे पावसाळ्यापूर्वीच प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळतंय. तर marathwada तील बीडमध्ये पावसाच्या आगमनानंतर नद्या नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. अशातच डोंगर माथ्यावरील छोटे मोठे धबधबे देखील प्रवाहित झालेत. beed जवळील manjarsumba परिसर डोंगराळ भाग आहे आणि याच भागात तुफान पाऊस झालाय. डोंगर माथ्यावरील धबधबे पर्यटकांना आकर्षित करतायत, मात्र शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vikas mane यांनी.
beed जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाने अशी दमदार हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस जो आहे तो अनेक ठिकाणी झालेला आहे आणि त्याचाच परिणाम या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे काही गावखेड्यातील छोटे मोठे नदी नाले आहेत ते ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहेत. त्याबरोबरच सध्या मी manjarsumba परिसरामध्ये आहे. या ठिकाणी पूर्ण परिसर जो आहे तो डोंगराळ परिसर आहे आणि त्यामुळे छोटे मोठे धबधबे आहेत जे आता मान्सूनपूर्व झालेल्या पावसाने प्रवाहित झाल्याचं देखील पाहायला मिळतोय. याच परिसरामध्ये कपिलधार येथील धबधबा जो आहे तो देखील मे महिन्यातच प्रवाहित झालेला आहे. तर दुसरीकडे जे चौसाळा आणि हा संपूर्ण manjarsumba परिसर आहे त्या ठिकाणी पूर्ण परिसर जो आहे तो डोंगराने वेढलेला आहे, त्यामुळे जे छोटे मोठे धबधबे आहेत ते देखील प्रवाहित झालेले आहेत. आणि या एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी हा संपूर्ण परिसर जो आहे तो पर्यटकांना देखील आकर्षित करताना देखील पाहायला मिळतोय. त्यामुळेच या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी पर्यटक जे आहेत ते देखील येताना पाहायला मिळत आहेत. अशामध्येच मात्र हा पाऊस जो आहे तो अद्याप पेरणी योग्य नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आलंय. कॅमेरामन प्रमोद जोशीसह vikas mane, ABP Majha, Beed.